सोशल मीडियावरती एका चिमुरडीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. निरागस, गोंडस आणि अगदी निर्मळ मनाची ही चिमुरडी अनेक वेळा असं काहीतरी बोलतात किंवा करतात की आपण सगळे अवाक होतो. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. लहान मुलांसाठी कोणी मोठा ना कोणी लहान, ना कुठला रंग ना कुठली जात, श्रीमंत काय आणि गरीब काय, यांच्यासाठी सगळं एकसारखंच असतं. व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक वृद्ध व्यक्ती रस्त्याच्या कडेला बसलेला आहे. त्याचा हात सतत थरथरतोय. वयोमानाने कदाचित त्याचा हातात पहिल्यासारखी ताकद राहिलेली नाही. तिथेच असलेल्या एका लहान मुलीने हे दृश्य पाहिले. त्या आजोबांची पाणी पिण्यासाठी धडपड तिने पाहिली. तेव्हा तिने आजोबांना बाटलीतून पाणी पिण्यास मदत केली. तिने एका हाताने बाटली धरून पाणी पाजलं आणि दुसऱ्या हाताने आजोबांना पाठीला धरून त्यांना आधार दिला. अत्यंत हृदयस्पर्शी व्हिडिओ हा सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. थोड्याच वेळात एक व्यक्ती तिथे येतो आणि त्या मुलीला घेऊन जातो. एवढंच नाही तर त्या लहान मुलीला त्या आजोबांना टाटा करायला सांगतो. सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होतोय.